कोरे.
अण्णाप्पा कोरे. जवळ या भैया, या जवळ. आज तारीख 30 जुलै 2025. तुम्ही ही पेरणी कधी केला?
10 जून.
10 जून. तर यावर्षी तुम्ही ह्या पेरते वेळेस 4 किलो भूमी पॉवर आणि 19-19 खत, एक एकरला 19-19 किती, एक बॅग टाकलात का? एक बॅग आणि 4 किलो हे. पेरणी किती तारखेला झाली?
10
10 जून. तर त्याच्यानंतर ग्रोनायटोची फवारणी दोन वेळेस आणि ब्लूमची
दोनदा. हो. एकदा ब्लूम नाटक एकदा.
एकदा ब्लूम. आता हे भूमी पॉवर तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे खतं वापरता प्रत्येक वर्षी, पण तुम्ही भूमी पॉवर यावर्षी पहिल्यांदा पेरले, बरोबर आहे ना?
हा हा पेलं. हां.
मग भूमी पॉवर पेरल्याचा फरक काय आहे यावर्षी? तर जरा एक मिनिट हा, चालू आहे ना? हां. भूमी पॉवर पेरल्याचा फरक बघा सावकार. आता तुमची उंची इकडे या, तुम्ही इकडे इकडे या, तुम्ही थांबा. तुमची उंची गुडघ्याला आता उडीद आहे, बरोबर? त्याच्यानंतर कुठंच मररोग नाही.
नाही ना.
आता तुमच्या अख्ख्या गावामध्ये किंवा उमरगा अख्ख्या तालुक्यामध्ये जर बघितलं तर मररोगाचं प्रमाण भरपूर आहे.
जास्त आहे.
उडीदच येणार झाले कोणाचं, बरोबर आहे का? आणि त्याच्यामुळं लोक सोयाबीनकडे वळलेत. पण आपला पूर्ण जर प्लॉट बघितला तर एकसारखा आहे. मररोग कुठं आहे का? तुम्ही FC powder वापरले बघायला, बुरशीनाशक, कसा आहे त्याचा रिझल्ट?
FC बुरशीनाशक. एक नंबर आहे. का कुठं पडलंच नाही की.
मग पीक एवढं भारी असून बारीक आवाज का बरं?
मोठं बोला जरा.
हा, ग्रीन प्लॅनेट किती वर्षापासून वापरता?
8-10 वर्ष झालं.
8-10 वर्ष झाली. बघा, ग्रीन प्लॅनेटचं भूमीपॉवर वापरल्याचा फायदा काय झाला तर रोगापासून आपला प्लॉट दूर राहिला.
दूर राहिला.
आणि आता सध्या जर बघितलं शेंग, जरा दाखवता का शेंग? रेडी आहे खाली. हां, शेंग धरले, वर फुल पण आहे. आणि सध्या तुमची ब्लूमची फवारणी एकदा झाली.
एकदा झाली.
आता याला पुढची फवारणी काय करायची आहे?
ब्लूम ते कुठलं म्हणलं तुम्ही?
फ्रुटर आणि ब्लूम.
पावडर आणि ब्लूम.
हे लोकांना वापरावं की.
अजून FC पण घालायचं.
पाटील, कसं वाटतं प्लॉट?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
त्यांनी FC घालायचं, FC हे पडत नाही.
FCमुळे काय होतंय?
बुरशी पडत नाही, मरग होत नाही.
FCमुळे होत नाही ना ते? हां हां.